आमदार Rohit Pawar यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मंत्र्यांचे फोन टॅप होतात असा गंभीर आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. मंत्री आपले मोबाईल फोन बंद ठेवू लागलेले आहेत. रोहित पवारांनी आता फोन टॅपिंग संदर्भात देखील मोठा दावा केलेला आहे. रोहित पवारांचे गंभीर आरोप आपण पाहतोय. मंत्र्यांचे फोन सध्या टॅप केले जात आहेत असा गंभीर आरोप Rohit Pawar यांनी केलेला आहे. तर त्यामुळे आता मंत्री आपले मोबाईल फोन हे बंद ठेवू लागलेले असल्याचा दावा देखील राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार रोहित पवारांनी केलेला आहे. फोन टॅपिंग संदर्भात रोहित पवारांनी आता हा खळबळजनक आरोप केलाय. मंत्र्यांचे फोन टॅप केले जातात असा आरोप आमदार रोहित पवारांनी केलेला आहे. इतकंच नव्हे तर मंत्री आता मोबाईल फोन बंद ठेवू लागलेले आहेत असा दावा देखील रोहित पवारांनी केलेला आहे. फोन टॅपिंग संदर्भात Rohit Pawar यांनी आता हे गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. सध्या Mahayuti सरकारच्या मंत्र्यांचे फोन टॅप होऊ लागलेले आहेत आणि फोन टॅप होऊ नये म्हणून मंत्री मोबाईल बंद ठेवू लागलेले आहेत असं देखील Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी हा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. सीमा, रोहित पवारांनी आता नवा गंभीर आरोप केलेला आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण बघू शकतो की काही वेळापूर्वीच आमदार Rohit Pawar यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्यांच्या या ट्विटने आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येत असून आपले फोन टॅप होत असल्याने मंत्री स्वतःहून फोन बंद ठेवतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू असं त्यांचं त्यांचं म्हणणं आहे. बघूया केवळ चर्चा आहेत की वास्तव हे येत्या काळात कळेलच. खरं तर आपण बघितलं तर आपण या आधी सुद्धा अशा अनेक चर्चा होत्या आणि त्यामध्ये काही मंत्री म्हणजे मंत्र्यांचे फोन हे टॅप केले जात आहेत का?
हो, निश्चितच त्यामुळे आपण पाहतोय सीमा, आता रोहित पवारांच्या या संपूर्ण आरोपांनंतर पुन्हा एकदा या मुद्द्यावरनं राजकारण तापण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळतेय. केशव उपाध्ये सध्या भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. उपाध्येजी, Rohit Pawar यांनी आता नवीन खळबळजनक असा आरोप केलाय, मंत्र्यांचे फोन टॅप होत आहेत असं Rohit Pawar म्हणतायत.
मला असं वाटतं की अशा पद्धतीने अफवा उडवणाऱ्या ट्विटला आपण किती महत्व द्यावं हे एकदा आपण विचार केला पाहिजे. या ठिकाणी कुणी कुणी म्हटलंय का असं? कुणी म्हटलेलं नाही. रोहित पवारांना कुठून तरी वाटलं आणि त्यांनी ट्विट केलं आणि ते आपण चालवलं. वास्तवामध्ये अशा प्रकारे फोन टॅप करता येत नाही, हे यापूर्वी पण अनेकदा सिद्ध झालंय. पण तरीही केवळ खळबळजनक प्रसिद्धीसाठी जर कुणाला काही ट्विट करत असतील तर त्याच्याकडे आपण तरी किमान लक्ष देऊ नये अशी अपेक्षा.
उपाध्येजी, मंत्री मोबाईल फोन बंद ठेवतायत असं देखील ते म्हणतायत.
कशाला मंत्री मोबाईलवरती बंद ठेवतील?
हम्म
साधारणतः जे मंत्री बोलतात सगळ्या बैठकांमध्ये साधारणतः मोबाईल बंद असतात, पण त्या इतर वेळी नियमितपणे सगळे मंत्री एकमेकांशी बोलत असतात, कार्यकर्त्यांशी बोलत असतात.
हो,
त्यामुळे अशा पद्धतीने काही गरजच नाही अशा पद्धतीने अफवा उठवण्याची.
निश्चितच केशव उपाध्ये, हो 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 निश्चित.
ही सुद्धा उठवली अफवा. हा बोला.
धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Rohit Pawar यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे ते देखील पाहूयात.
Rohit Pawar यांनी फोन टॅपिंगचे आरोप केलेले आहेत. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येत असून आपले फोन टॅप होत असल्याने मंत्री स्वतःहूनच फोन बंद ठेवतात, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. बघूया या केवळ चर्चा आहेत की वास्तव हे येत्या काळात कळेलच, असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.